राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राज्यस्तरीय कार्यकर्ता संमेलन राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली नागपूरमध्ये आमदार निवास येथे रविवार दिनांक अठ्ठावीस जुलैला पार पडले. व कार्यक्रमात हल्लीच दलित साहित्यिक म्हणून पुरस्कार मिळविलेल्या श्री भागवतजी लांडगे साहेब यांचे सत्कार करण्यात आले.
हे आपण सगळं म्हणतो, पण आम्ही जनतेसमोर कोणते मुद्दे घेऊन जाऊ? जनतेच्या समोर काहीतरी सांगायला पाहिजे ना. आम्ही पेट्रोल कमी करू, डिझेल कमी करू, आम्ही हे तो घालू, हे तो घालू, हे काहीतरी सुझाव सांगा तुम्ही. हां, आणि त्या सगळ्या सुझावामधून काहीतरी एक निचोड काढून आपण त्याच्यातून रस्ता काढू, जेणेकरून आपण इलेक्शन जिंकू शकू. त्यावरती.
सांगायचा मुद्दा हा आहे की आता नुकत्याच महाराष्ट्राच्या काय देशाच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी लोकसभेच्या निवडणुका झाल्या.
स्टँड घ्या स्टँड. काही येते ना हात वरती.
त्यात फक्त आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राच्या जनतेने काय केलं? चारशे पाच चारशे पाच खड्ड्यात गेलं तुमचं चारशे पाच, आम्हाला जे पडतं ते आम्ही करू,
आता घे.
घेता ना.
जनतेचा निर्णय स्वागतार्ह.
हो, माया कसं तसं घे ना सगळं.
आणि म्हणून जनतेने
एडिटिंग करावं लागतं, घ्या तुम्ही कॅमेरा तुमच्या कॅमेरा.
मी तिची ट्युशन लावेल एडिटिंग करेन.
ते त्यांना धडा शिकवला. कोणालाही मत बहुमत न देता त्यांनी सर्वांना आपले करून त्यांचा चारशे पाचचा नारा टाकला बाबा. अशा प्रकारे जनता ही लोकशाही सर्वश्रेष्ठ असते. जनतेशिवाय दुसरा कोणीही श्रेष्ठ नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा लोकशाहीचे स्थापनेतून भारतीय स्वातंत्र्याची घटना लिहिली त्यावेळी त्यांनी तीन गोष्टी नमूद केल्या. एक तर जन्म झाला की तो भारतीय नागरिक, दुसरं तो अठरा वर्षाचा झाला की त्याला मतदानाचा अधिकार, तिसरा पत्रकारिता असो, व्यवसाय असो, नोकरशाही असो, ह्या तीन चार घटनाक्रमामध्ये जो कोणी काम करेल त्याला ते कामाचं अस्तित्व निर्माण व्हावं म्हणून लोकशाहीमध्ये नोकरशाहीची भूमिका बाबासाहेबांनी मांडली. आणि तेव्हापासून या लोकशाहीत नोकरशाही आली. आज आपण बंधक मजदूर ही बाबासाहेबांनी प्रथा बंद केली, अस्पृश्यता निवारण बंद केली आणि म्हणून सगळ्या जगामध्ये भारताच्या लोकशाहीचा डंका वाजत आहे. कारण की भारत हा लोकशाहीचा देश आहे, इथं फक्त लोकतंत्र असतं.
लोकसभेच्या ज्या निवडणुका आता येणार आहेत त्यामध्ये एकतरी आमदार आपल्या नागपूर जिल्ह्यातून आम्ही निवडून आणणार आणि समस्त महाराष्ट्रातून जास्तीत जास्त संख्येने आपले आमदार आपण निवडून आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. बाकी आपण त्यांचं आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांचं मार्गदर्शन ते करतील, त्यानुसार आपण सर्व आपण कामाला लागूया. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
रिपब्लिकन पक्षाच्या सगळे कार्यकर्ता व अतिथी यांना सप्रेम जय भीम. आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ते राज्यस्तरीय कार्यकर्ता संमेलन हे नागपूरमध्ये व सगळे कार्यकर्ता एकत्र होऊन ह्या पक्षाच्या.
पक्षाचा राष्ट्र राज्यस्तरीय कार्यकर्ता संमेलन, या संमेलनासाठी विविध प्रांतातून, विविध राज्यातून आणि विविध शहरातून आलेले सर्व पदी पदाधिकारी यांचं मी नागपूर शहर, उत्तर नागपूर शहरतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची चळवळ ही गतिमान करण्याकरता आपल्या सहकार्याची गरज आहे. गेल्या काही काळामध्ये आपल्या बाबासाहेबांच्या ज्या बाबासाहेबांनी आपल्याला धर्मांतर दिलं, ती दीक्षाभूमीची जागा तिथे पार्किंग करण्याकरता ते केली होती, परंतु नागपुरातल्या समस्त भीम सैनिकांना त्या लढ्यामध्ये सहभागी होऊन तो पार्किंगचा
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझ्या या मातेला सदैव वंदन. खरोखर आज इथे म्हणजे आपण सगळे जमलो आहोत या नागपूर भूमीमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माणूस म्हणून जगायला शिकवलं. त्यांनी सांगितलं होतं मी हिंदू धर्मात जन्म घेईन पण मी सांगणार नाही, पण त्यांनी एक दिवस आपल्याला चौदा तेरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला इथे दीक्षा देऊन आणि आपल्याला खरोखर माणूस म्हणून चौदा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबर येवला आहे. हा सॉरी. तर हे सांगून आणि खरोखर बाबासाहेबाचं रक्त आज आता तुम्हाला मी पहिल्यांदा ओळख करून सांगते की राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे, मी त्यांची बहीण आहे, मोठी बहीण आहे, त्यांच्यापेक्षा मी मोठी आहे. तर आज वर्षाला मुंबईला यशवंतराव विद्यापीठामध्ये खूप मोठा म्हणजे मेळावा त्यांनी घेतला होता. पण त्या मेळाव्यामध्ये सुद्धा मला बोलायला सांगितलं होतं, पण तो मेळावा बघून माझं म्हणजे एवढं मन भरलं होतं की आज आम्ही खूप म्हणजे गरिबीचेच लेकरं आहो होतो आणि आम्ही एक छोट्याशा गावामध्ये होतो. पण माझे भाऊ नाशिकला आल्यामुळे अण्णासाहेब कटारे पण त्यांच्या मागे गेले, शिक्षण शिकले आणि माझे वडील सुद्धा बाबासाहेबाच्या खूप कार्यकारीमध्ये होते. त्यामुळे ती काहीतरी ते रक्त माझ्या भावाच्या अंगामध्ये नशेमध्ये भरलं.